नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज आपल्याला बघायचं आहे बी एच एम एसचा म्हणजे होमिओपॅथीचा या वर्षीचा कट ऑफ किती असेल आणि हा कट ऑफ आपल्याला गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट दोन्ही कॉलेजचा बघायचा आहे आणि कॅटॅगरीनुसार बघायचा आहे. पहिलं बी एच एम एसची गव्हर्मेंट कॉलेज किती आहेत आणि प्रायव्हेट कॉलेज किती आहेत हे आपण बघूया. बघा, बी एच एम एसचा गव्हर्मेंट कॉलेज फक्त एकच आहे जळगावचं आणि पंचावन्न प्रायव्हेट बी एच एम एसची कॉलेज आहेत. अशी टोटल छप्पन्न बी एच एम एसची कॉलेज आहेत. अजून तीन नवीन कॉलेज येणार आहेत. आता आपल्याला कॅटेगरीनुसार बी एच एम एसचा या वर्षीचा कट ऑफ बघायचा आहे. ओपन कॅटेगरीसाठी वन सेवन्टी प्लस मार्क असले पाहिजे. एकशे सत्तरच्या वरती असेल तर बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकेल. ओ बी सीसाठी एकशे चौसष्ट ते एकशे अडसष्टमध्ये असले पाहिजेत. जर एकशे चौसष्ट ते एकशे अडसष्टमध्ये मार्क असतील तर ओ बी सीमध्ये बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकतं आणि एस सी बी सी कॅटेगरीमध्ये असेल तर वन सिक्स्टी मार्काला आपल्याला बी एच एम एसला ॲडमिशन मिळू शकेल. पुढची कॅटेगरी आहे व्ही जे कॅटेगरी. मग व्ही जे कॅटेगरीला आपल्याला ॲडमिशन हवी असेल तर एकशे पंच्याहत्तरपर्यंत मार्क असले पाहिजे. जर एकशे पंच्याहत्तरपर्यंत मार्क असतील तर व्ही जे कॅटेगरीमध्ये बी एच एम एसला ॲडमिशन सहज मिळू शकतं. एस सी कॅटेगरीसाठी वन फिफ्टी प्लस मार्क पाहिजे आणि एस टी कॅटेगरी असेल तर वन थर्टी प्लस मार्क असले पाहिजे. पुढे एन टी वनसाठी वन सिक्स्टी प्लस लागतील, एन टी टूसाठी वन सेवन्टी प्लस लागतील, एन टी थ्रीसाठी वन सेवन्टी प्लस लागतील. म्हणजे एकशे साठ ते एकशे सत्तरमध्ये असतील तर एन टी कॅटेगरीमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं. असा असेल बी एच एम एसचा कॅटेगरी वाईज या वर्षीचा cut off. Generally B H M एसचा cut off कमी लागतो आणि पुढच्या पुढच्या राऊंडमध्ये तो अजून कमी होतो, कारण याचे बरेचसे राऊंड असतात. सात ते आठ राऊंड असतील. पहिले तीन कॅप राऊंड असतील, पुढे स्ट्रे वॅकन्सीमध्ये बरेचसे राऊंड असतील आणि आणि या राऊंडमध्ये कमी मार्कांना ॲडमिशन मिळतं, कारण बरीचशी मुलं कंटाळून फि फिजिओथेरपीला ॲडमिशन घेतात. काहींना सुरुवातीला ॲडमिशन मिळालेलं असतं, पण नंतर त्यांना बी एम एसला ॲडमिशन मिळतं. त्यामुळे बरीचशी मुलं कमी होतात, कट ऑफ कमी होतो. म्हणून शेवटपर्यंत नीट या राऊंड अटेंड करायचे आहेत. तर आपल्याला बी एच एम एसला ॲडमिशन फक्त या ठिकाणी पेशन्स पाहिजे, ते राऊंड अटेंड करता आले पाहिजे. असा असेल गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट बी एच एम एस कॉलेजचा या. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण इथं थांबू. तुम्हाला कोणत्या जर अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करा. आपण इथं थांबू. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.